आला तो चित्र्या, डावीकडे पळायला येतोय तो पांडू. या जोडीनं उन्हाळ्यामध्ये छकड्याची अनेक मैदानं कोकणामध्ये गाजवली आहे. छकड्याला पळणारे दोन्ही बेताज बादशाह आहेत अमोल गुरुवांचे. सुट्टी करायला अमोल दादा आणि मुन्ना. गाडीचा या जोडीचा ड्रायव्हर छोट्या जाधव.
या
ए चित्र्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, बघूया या ठिकाणी छोट्या जाधव झेंडा बाहेर, झेंडा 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 आणि घुसला. जोडीदार
खरंच खरंच या छोट्याने अखंड घाटमाथा गाजवला. पश्चिम महाराष्ट्र केसरी आणि कोकण केसरी किताब पटकावणारा छकड्याला आणि चिखलाला सुद्धा या छोट्या ड्रायव्हर म्हणतात त्याला.
जबरदस्त रांगडा गडी आहे तो. दुर्दैव बघा, सुरुवातीला पळालेल्या तिन्ही जोड्या बाद झाल्या आहेत.
सुंदर अशी गाडी संभानीत मिनिटात लढत आहे खरोखर, परंतु ड्रायव्हरचा चलाकपणा दिसत नाही. आणि गाडी
बांधा बांधा जाणारी बैल आहेत. खरं तर नामांकित ड्रायव्हर आहे बाबू दादा गोपाळ यांना अनेक वर्ष अशा प्रकारची चिखलाची मैदानं गाजवले. तोच बाबू दादा गोपाळ. हे संभाला पुढे घेत चल. काय झालं, बैल रुपणीमध्ये जातो, बैल रुपणीमध्ये जातो, थोडीशी मध्ये रुपण पडल्यासारखी वाटते. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येताना मला वाटतं बैलवाल्यांना लक्ष कसा लावा, तिथे थोडी रुपण आहे, बाहेरच्या बाजूने बैल यायला हवं. बाबू दादा आपला केस पणाला लावतोय. चाळीस नव्वद बक्षीस आहे. नामांकित जोडी आहे संगमेश्वर तालुक्यातली. हे राजा,
सुंदर असा राजाचा फेरा या ठिकाणी ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागलं. खरोखर ड्रायव्हर बनणं सुखाचं नाही. फोर व्हीलर टू व्हीलर कुणी पण चालेल, परंतु या खेळात सुंदर असा ड्रायव्हरचा खेळ आणि जिगरबाज सुंदर, अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी जोडी पळवली या ठिकाणी आकाश दुधम यानं. बघूया किती वेळ घेतलाय. सव्वीस सेकंद छप्पन्न. डावीकडे पळायला येतोय तो पांढऱ्या दादाचा लाडका सुंदर आणि उजवीकडे राजा. सुट्टी करायला प्रकाश बाटे आणि सूरज जाधव म्हणजे छोट्या. ए सुंदर, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. मुन्ना असं काय करतोय? मुन्ना जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. अरे अरे राजा रात घे, राजा रात घे बाहेर. एवढा बाहेर कशाला जातोय मुन्ना? गुरवसारखा माणूस. आला आला आला, सुंदर आला, सुंदर आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हे सुंदर, अतिशय सुंदर, जबरदस्त. काय आतल्या बैलाचा पळ आहे बघा. पंचवीस सेकंद पासष्ट बासष्ट बासष्ट point two point six two. सुंदर असा गाडी
पूर्ण जगाला पोच.
सुंदर अशी गाडी संभानी पिंट्यात लढत आहे खरोखर, परंतु ड्रायव्हरचा चलाकपणा दिसत नाही आणि गाडी
बांधा बांधा जाणारी बैल आहेत. खरं तर नामांकित ड्रायव्हर आहे बाबू दादा गोपाळ यांना अनेक वर्ष अशा प्रकारची चिखलाची मैदानं गाजवले. तोच बाबू दादा गोपाळ हे संभाला पुढे घेत चल. काय झालं, बैल रुपणीमध्ये जातो, बैल रुपणीमध्ये जातो, थोडीशी मध्ये रुपण पडल्यासारखी वाटते. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येताना मला वाटतं बैलवाल्यानं लक्ष कसा लावा, तिथे थोडी रुपण आहे, बाहेरच्या बाजूने बैल यायला लावा. बाबू दादा आपला केस पणाला लावतोय. चाळीस नव्वद बक्षीस नामांकित जोडी आहे संगमेश्वर तालुक्यातली. हे राजा,
सुंदर असा राजाचा फेरा या ठिकाणी ड्रायव्हरचा कौशल्य पणाला लागलं. खरोखर ड्रायव्हर बनणं सुखाचं नाही. फोर व्हीलर टू व्हीलर कुणी पण चालेल, परंतु या खेळात जायला साथ लागतो. सुंदर असा ड्रायव्हरचा खेळ आणि दर्जाचा ड्रायव्हर आणि जिगरबाज सुंदर, अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी जोडी पळवली या ठिकाणी आकाश धुतम यानं. बघूया किती वेळ घेतलाय. सव्वीस सेकंद छप्पन्न. गावठी बैल आहे, थोडीशी मेहनत घ्यायला हवी दादा. सुतारांचे इसाड बघा तेवढं लांब आहे. पळे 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 पळे, चल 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 चल, हरकत नाही. दहा बक्षीस आहेत, अजिबात मागे पुढे. बैल बांधावर चढवतोस का काय? हे बांधान बांधान गोटा घेतोय. जाऊ दे सरळ जाऊ दे, झेंड्यात नको जाऊ, झेंड्यात कासरावर कासरावर. अरे गुलाबा वर मागे, चल पुढे पुढे, काय पण कर, जोडी बाद करू नको. भले अर्धा तास गेला तरी चालेल, मैदान तुझ्यासाठी आहे, बाद करायची नाही. हा जा तू जा, जाऊ दे पुढे. झाला गेला सगळा गोटा घे, पाय बिंदास घे, किती पण वेळ घे, पण वासरं बाद झाली तर याद राख, संध्याकाळी जेवायला भेटणार नाही. काय पण कर, जाऊ दे पुढे, सावकाश. नांगर खांद्यावर घे, नांगर खांद्यावर घे, पुढे झेंडा सगळा. उठ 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 उठ, जल्लादा मोराने पैसा तांदूळ तुझ्याकडे. शाबास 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 शाबास. पडला हा काय कबड्डी खेळतोय का काय? उठ उठ लवकर, येऊ दे जोरात, येऊ दे. आला आला आला, वा वा, जोडी जिगरबाज आहे, पण त्याचा नाद करायचा नाही. वाटेल ते झाला तरी नांगर सोडणार नाही. जोडी बघा, एक रंगी एक शिंगी. शाबास शाबास. आला सुतारांचा इसाड आला, सुतारांचा फालेटो आला. येऊ दे पुढे, जोरात जोरात जोरात. अरे जरा हात बैलाला उचल, बैलाला उचल, जाऊ दे पुढे. शाबास. या नागरेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. शाबास. हे बंड्या, ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. ही जोडी जबरदस्त वेगाची जोडी आहे. प्रसाद शिंदे सुद्धा नामांकित बैल बघा.
सुंदर आणि अतिशय सुंदर गाडी पळते भारत बंड्याची.
अतिशय सुंदर. बराच वेळ गेला. संतोष सावंत वळके ही जोडी मैदानात पळायला आली. बाबू आणि वाघ्या.
सुंदर इकडे ब्लॅक टायगर पळायला सज्ज झाला. सुंदर गाडी आणि सुंदर असं ड्रायव्हिंग चाललेलं. खरोखर लढत आहे दोन बैलांच्या मध्ये, काटा तिरकी. प्रेक्षक वर्ग विनंती आहे आपण काही सुंदर असा ड्रायव्हिंग आतापर्यंत पळायला मध्ये वेगाने आणलेली गाडी एक वरती किती टायमिंग झिरो घेतो काही क्षणात या ठिकाणी.
सव्वीस दहा, सव्वीस सेकंद आणि दहा पॉईंट या ठिकाणी. डावीकडे मोर्या, उजवीकडे पाखऱ्या. नामांकित ड्रायव्हर ओंकार घाणेकर. थांबा, पहिले उभी राहू द्या आधी, शिट्टीवाले गडबड करू नका. ड्रायव्हरचा इशारा घ्या. ए पाखऱ्या, चल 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 चल. बघूया ओंकार घाणेकर काय करतो. मोर्या आणि पाखऱ्याची जोडी आहे. सुंदर गतीनं जोडी जाते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
अतिशय जबरदस्त. खरोखर लढत दाखवली आहे ड्रायव्हरनं.
ओंकार घाणेकर
ओंकार गाडेकर त्याचं नाव आहे. चोवीस सेकंद एकोणसत्तर पॉईंट. आतापर्यंत पळालेल्या मध्ये एक वरती विराजमान झाला.
नंबर पंधरा या ठिकाणी आलेले. सोळावाले तयार राहायचं आहे. कैलासाचे आनंदी कांबळे खानोकरांचा बाल्या आणि पाखऱ्या पळायला आला.
सुंदर अशी गाडी निघाली आणि ड्रायव्हरचा चलाकपणा चालू आहे. घे घे घे, फिरो फिरो आता फिरो. सुंदर अशी गाडी पळते. पाखरे आणि बाल्याची गाडी. खरंच आहे, गावठी गटासाठी दहा दिवस कोण होणार गुलालाचा मानकरी? संध्याकाळी पाच पर्यंत या ठिकाणी समजणार आहे. सुंदर आणि अतिशय सुंदर.
सव्वीस सेकंद तेरा पॉईंट. काटेकी टक्कर होणार आहे. चला पुढची जोडी या. खरंच जोड्याचं जबरदस्त वेगाची जोडी आहे. मुन्ना सुद्धा तितक्याच वेगाचा आहे. बघूया आतापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये मुन्नाने दोन नंबरला जोडी लावून ठेवली आहे. ही जोडी एक नंबरला येणार का? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे आता, घे त्याला, आत घे त्याला, आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. परत एकदा उचल वाटावर येतोय. येऊ दे जोरात. आतला बैल कमी पडतोय का? आतल्या बैलाला पुढे कर. चल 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 चल. ये पांड्या अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी. पंच वेळ सांगा. पंचवीस चाळीस, पंचवीस सेकंद चाळीस पॉईंट. साऊंड वाले पंचांचा माईक.
सुंदर असा शिवाशंकरच्या गाडीवरती विराजमान झालेला सुंदर असा ड्रायव्हर आणि खरोखर बैलात आणि ड्रायव्हर मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. चल घे परतनावरती घे, चल घे. कोण होणार आजच्या गाडीचा एक नंबरचा रोख रक्कम दहा हजार रुपये विदाऊट जीएसटी रक्कम आहे. संत गाडी पळायला पाहिजे. अखंड महाराष्ट्राला आपल्या बैलाची ना आपली ओळख होत असते. सुंदर आणि अतिशय सुंदर गाडी, ड्रायव्हरचा चलाखीपणा आणि गाडी गुलालासाठी पात्र होत असते. एक्केचाळीस पंचवीस. सुंदर असा ड्रायव्हरचा कौशल्य पळायला लागला आणि आजच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी होणार वाटचाल झालेली सुंदर अशी जोडी आणि परताना समर्पण. घे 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 घे. सुंदर आणि अतिशय सुंदर ड्रायव्हरचा खरोखर कसं आणि बैलात बरोबर लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. किती? सव्वीस ते चोवीस, चोवीस त्रेपन्न, चोवीस त्रेपन्न. साऊंडवाले पंचांचा माईक. आता गाडी पळाली स्वयंभू कृपा पाटगाव पाली आणि पिंट्याची गाडी चोवीस सेकंद त्रेपन्न पॉईंटची नोंद केली आणि एक वरती विराजमान झाला. सगळ्यांनी टाळ्यांनी याचं स्वागत केला. सुंदर गाडी पळाली. या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
किरण आहे, किरणच आहे तो. डाळके वरचा ना.
एक चंदर, चल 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 चल, बघूया आता बाळा आणि चंदरची कमाल आणि सिद्धू गोपाळची धमाल. या जोडीच्या पाठनं सिद्धू टिकणार का? जर सिद्धू टिकला तर जोडी रेकॉर्ड ब्रेक होणार यात काही शंका नाही. आला आला चंदर आला, घे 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 त्याला घे. अतिशय सुंदर वेगात बघा बैल कसा पळतोय. हा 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 हा, येऊ दे जोरात. हो, वेळ सांगा, वेळ सांगा.
सुंदर अशी गाडी पळाली बाळा
तेवीस सेकंद आणि छप्पन्न पॉईंट.
आतापर्यंत पळालेल्यामध्ये एक वरती विराजमान झाला राणाचा फेरा या ठिकाणी पळाला आणि प्रसादची कमाल चालली.
सगळे रेकॉर्ड ब्रेक झाले.
इकडे रायफल आणि इकडे राणा. खरोखर सुंदर असं डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळते. पंधरा सेकंद आला तर तीन हजार एकावन्न.
बघा कसं वासरू पळतंय. अरे वा, फिरतोय बा, फिरतोय बा, पळो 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 पळो.
पळणारा कुठूनही पळू शकतो, फक्त पळणाराच्या धमक पाहिजे आणि ड्रायव्हर सुद्धा चालक होता.
वेळ सांगा.
तेवीस सेकंद छप्पन्न पॉईंट.
तेवीस सेकंद छप्पन्न पॉईंट. जबरदस्त काटेकी लढत आहे, दोघे समान आले. तेवीस छप्पन, तेवीस छप्पन, काटा किर्र लढत. जबरदस्त ही सुद्धा वेगाची जोडी आहे. पाटील दादा नंबरात येणारी बैल आहे. एक चंदर, चल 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 चल. जबरदस्त बैलांचा वेग बघा, फक्त ड्रायव्हर टिकायला पाहिजे. जर ड्रायव्हर उभा राहिला तर बैल येणार. ड्रायव्हर उभा राहणं गरजेचं आहे. जी मला भीती होती ते झालं, ड्रायव्हर पडला. घे चंदरला, घे चंदरला, घे चंदरला, येतो बघतो, येतो येतो येतो. आला बघा चंदर कसा उजवीकडे पळतोय. करली. चल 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 चल. जबरदस्त जबरदस्त. पडून सुद्धा वेळ बघा किती घेतलाय सांगा. पंचवीस एकोणीस. जबरदस्त. ड्रायव्हर पडला नसता तर रेकॉर्ड ब्रेक झाला असता. वीस एकवीस मध्ये फेरी आली असती. हेडमास्टरने एकीकडे तुम्ही बारका विद्यार्थी दिला काय कसा व्हायचा बघूया आता. हेडमास्टर त्या विद्यार्थ्याला शिकवणार का? बाले माणिक ड्रायव्हर आहे, मुकेश बालेकर सुट्टीला आहे, केळवलीकरांचा काळा साज आहे. हे हरण्या, बघूया हेडमास्टर काय करतोय.
खरोखर हेडमास्टर म्हणतात ते अवघड आहे. खरोखर सुंदर अशी गती आणि आपल्याला या गाड्यात खोल घेतल्यासारखा सुंदर
चल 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 चल. जबरदस्त जोरदार टाळ्या होऊया या म्हाताऱ्या बैलासाठी. अतिशय सुंदर. वेळ सांगा. पंचवीस बावीस. जबरदस्त.
असेल तर मध्ये उभा राहा,
आनंद घेता घेता सुट्टी आणि विहान जाधव जबरदस्त असा हा दीपक सावंत वाळकेकरांचा बंग्या आणि बंग्या पळतोय. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे, जबरदस्त वेगाचा. हो हो, बैल उभा करायला, बैल उभा करायला. पुढे पुढे एकदा तसंच या ठिकाणी सिद्ध करावा लागणार आहे. जबरदस्त जोडी आहे, येऊ दे जोरात जोरात यायला हवा. वेळ बराच गेला, परतानावर बराच वेळ गेला, आतला बैल कमी पडतो. येऊ दे जोरात. सुंदर
सुंदर असं डावीवरती हँडल चालू केलं होतं.
अठ्ठावीस झिरो नऊ.
यानंतर संजय बाळाराम गुरव गोवेकरांचा साज मैदानात आला.
आतापर्यंत पळालेल्या जोड्यांमध्ये सव्वीस सेकंद आणि तेरा पॉईंटवर मैदान लॉक आहे. सव्वीस तेराच्या आतमध्ये जो येणार तोच गुलाल घेणार. उरलेले चार जोड्यांसाठी सव्वीस तेराला मैदान लॉक.
आणि पंधरा सेकंदाची आट आहे. तीन हजार एक्कावन्नचा मानकरी होण्याची संधी आहे. शेवटच्या तीन गाड्या पळायच्या आहे. फिरव फिरव फिरव.
सव्वीस सव्वीस तेराच्या आतमध्ये यायचंय. गेले बघा बाहेर येतोय, आला आतमध्ये. घ्या पटापट, घ्या पटापट. वारं वारं बैल वाढायला पाहिजे. येताना गती डबल होणं गरजेचं आहे. ड्रायव्हर निस्ता वराटे वेळ सांगा पंच.
सुंदर असा वजीर इकडे आला, पलीकडे शंभू आला. खरोखर या शेतकऱ्याच्या खेळाला सोनेरी दिवस आले. रोज मैदानात चालू झाली आणि शेतकरी राजा सुखावला गेला. खरोखर लाखोची बक्षीस मिळायला आली.
ही जोडी काहीतरी करणार. पाटगावच्या सरपंचांचा साज आहे.
सुंदर असा वजीर आणि शंभूमध्ये लढत पाहायला मिळते. खरोखर ड्रायव्हरचा टक्केच आहे. ड्रायव्हर गुलालात सुंदर आणि अतिशय सुंदर पडताना चला वेळ गेला. वजीरमध्ये टक्कर खरोखर सुंदर. चल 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 गो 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 गो. इकडं अतिशय सुंदर.
वेळ सांगा.
पंचवीस सेकंद सत्त्याण्णव पॉईंट.
पंचवीस सत्त्याण्णव वाला आत आला म्हणजे मगाचपासून गॅसवर असलेला सव्वीस तेरा वाला बाहेर जाणार.
चला.